आणि विश्लेषण करताना मी असं म्हणतो नेहमी की पुरोगामी प्रतिगामी असं काहीच नसतं, आपणच ठरवतो. मित्रांनो, अंधार नावाची गोष्टच नाही आहे. सूर्य नसतो म्हणून आपण अंधार म्हणतो. एक अशी गोष्ट ऐकलेली मला आठवते की एकदा अंधार इंद्राच्या दरबारात गेला आणि म्हणाला की हा सूर्य माझ्या मागे हात धुवून लागलाय, मी काय त्याचं घोडं मारलंय, मला वाचवा त्याच्यापासून. तर इंद्राने ऑर्डर दिली, त्या सूर्याला बोलवा. तो सूर्य आला, म्हणाला का रे बाबा तू त्या अंधाराला का त्रास देतो? तो सूर्य म्हणाला कोण अंधार? मी अंधार म्हणजे काय ओळखत नाही, कोण अंधार आहे? त्याला आणा समोर, त्याने सांगू देत मी त्याच्यावर काय अन्याय केला. आता इंद्राच्या दरबारात त्यांनी सांगितलं, बरं ठीक आहे, जा अंधाराला घेऊन. मी नाही येणार म्हणाला, मी त्याच्याकडे येणार नाही, मला तो त्रास देईल. अरे पण तुला इंद्राने बोलवलं नाही, मी नाही येणार. म्हणजे समोर यायला तयार नाही आणि तक्रारी करत राहतो त्याला पुरोगामी म्हणतात. आता तुम्हाला वाटेल की मी गंमत टाळ्या वाजवण्यासाठी गोष्ट सांगितली नाही मित्र. त्या मणिपूरविषयी मोदी बोलत नाहीत म्हणून अविश्वास प्रस्ताव आणला आणि मोदी बोलायला उभे राहिले हे फरारी. कळलं? अंधार आणि सूर्य किती सोपी गोष्ट आहे, निघून गेले ना माणसं. तेव्हा ह्या ज्या आपण म्हणतो ना की परिकथा असतात, भाकडकथा असतात, मी नाही, मी त्याच्यामध्ये एक आशय असतो, तो आशय समजून घेतला तर विषय समजतो. पण आपल्याकडे विषय समजलेले प्रचंड बुद्धिमंत तयार झालेत आणि त्यामुळे त्यांच्या विषयात आशय नसतो. म्हणजे अगदी तुमच्या, माफ करा थोडा अपशब्द वाटेल असा शब्द ठीक अगदी कोल्हापुरी स्टाईलने बोलतो की एन डी एच्या विरोधात उभे राहिले एका माणसाने मला, तो मुंबईतला पण कोल्हापूरचा आहे, म्हणजे काय केलं यांनी, दोनदा मध्ये एन डी एमध्ये आय घातला म्हणाले. ही सामान्य माणसाची रिॲक्शन आहे मित्र. कोल्हापुरी आमच्या मुंबईचा माझा मित्र आहे, पण त्याची ही रिॲक्शन लक्षात घ्या. त्यातली काय म्हणतात तो त्यातला तुमच्या डोक्यातला आशय काढून टाका. तो काय म्हणाला, एन डी काढा, उरलं काय बघा, एन डी एच राहतो म्हणाला. I N D दोन काय काय, क म्हणजे देखील एका सामान्य माणसाने किती सोप्या गोष्टीत सांगून टाकलं. पुढे वरकरणी आपल्याला अपशब्द वाटतात, पण ते अपशब्द वाटले ते बाजूला ठेवा आणि आशय आहे का बघा. आणि मग जेव्हा मी पुरोगामी पुरोगामी म्हणतो, मला मी नेहमी एक सांगतो की हे जे काय काल पण अनेकांना असं वाटलं की काल पवार आले, शरद आले म्हणून हा दुसऱ्या दिवशी हा पण आला, तर तसं नाही आहे मित्रांनो. जे जे फुले शाहू आंबेडकर हा शब्द वापरतात ना, त्यांना त्यातलं बहुतेक लोकांना काहीही माहिती नसतं, काहीही माहिती नसतं, पण बोलायचं. अहो तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, तो सत्यनारायण घरी करता ना तुम्ही, ते भटजी येतात बोलतात आणि ते बोलत असतात थोडे पाणी थोडा हात जोडा वगैरे वगैरे, आणि खालची ती पोथीची पानं सरकवत असतात. त्यांना सांगायचं थांबा जरा, आत्ता कुठे वाचलं ते दाखवा. त्यांना आठवत नाही, त्यांचं पाठ झालेलं ते बोलत असतात, पानं पलटत असतात. तसे सगळे पुरोगामी सत्यनारायणाची कथा सांगतात, त्यांना माहिती नाही. खरं तुम्हाला सांगतो, म्हणून मी एक व्हिडिओ केला होता की सगळे ते फूड ब्लॉग्स असतात, त्याच्यात जे असतं चवीपुरतं मीठ, तसे आपल्याला पाहिजे ते करतात आणि त्याच्यात चवीपुरते फुले शाहू आंबेडकर टाकतात. त्यामुळे पुरोगामी प्रतिगामी असं काही नसतं. मला वाटतं तुम्ही उजव्या, अरे मी उजवा आहे म्हणजे तू माझ्या डाव्या बाजूला उभा आहेस म्हणून तू डावा होत नाही, तू इकडे येऊन उभा राहा आणि कसा डावा आहेस तो दाखव मला. म्हणजे हे ठरवलं कोणी? उजव्यांना उजवं ठरवलं, ते स्वतःला डावे म्हणतात, त्यांनी उजव्या बाजूला उभं राहून तो डावा आहे दाखवावा. तर हा सगळा काय होतं, एक आभास निर्माण केला जातो. तुम्ही टिपिकली ती मेंढरं असतात ना, त्या मेंढराला पुढचे जे पाय दिसावे लागतात, समोरचं काही दिसलं नाही तरी चालतं, पण पाय दिसलं नाही तर मेंढरू पुढे सरकत नाही. तुम्ही तसे विचार म्हणतात आणि त्यामुळे तुम्हाला समजणारच नाही. त्यामुळे पुरोगामी पुरोगामी का? पुरोगामी म्हणजे काय? तर मी फुले शाहू आंबेडकर नाव घेतो, हा जो प्रकार आहे त्यातून हे पुरोगामी आणि हे झालेलं. अगदी सोपी गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, सोपी गोष्ट. माझा एक मित्र आहे आणि त्या हिंदुत्व आणि वाद सुरू झाला, तर त्याला म्हटलं तू कधी मला ओरडताना ऐकलं का आमचा गणपती खूप महान आहे, आमचा हनुमान किती महान आहे, कधी ऐकलं का? नाही. म्हणतो म्हटलं तू का बोंबलतो पाच वेळा वर्ष दिवसातून? कारण तुला माहिती आहे तुझा जो कोणी गॉड आहे त्याची तुला गॅरंटी नाही आणि त्यालाही गॅरंटी नाही. माझ्या गॉडला माहिती आहे तो ग्रेट आहे, हनुमान ग्रेट आहे, गणपती ग्रेट आहे. मी बोंबलून त्याला सांगत नाही, तो बोंबलून मला सांगत नाही, कारण आम्हाला माहिती आहे काय ते. आणि त्यामुळे मुद्दा असा असतो की तुम्ही पुरोगामी आहात हे तुम्हाला ओरडून सांगायचं असतं, त्यासाठी तुम्ही आम्हाला उजवे म्हणता, प्रतिगामी.
मनुवादी जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा संघाने ठरवलंय, भाजपने ठरवलंय म्हणून आम्ही विरोध करणार. तुमचा त्या कृतीला विरोध आहे का नाही? कोण करतो त्याला विरोध आहे. मी अस्पृश्य आहे, मी दलित आहे आणि मी त्या देवाला हात लावला, मूर्तीला हात लावला तर ती बाटली, असं जे म्हटलं जातं याला मनुवाद म्हणतात ना. मग तो मनुवाद आज जर संघाविषयी चालू असेल तर मनुवादी कोण आहे बघा. हे कसं होतं माहिती आहे का मित्रांनो, मार्केटिंग असतं, हॅमर केलं जातं. तुम्हाला आठवत असेल एक सात आठ वर्षापूर्वी एक टी व्हीवर जाहिरात यायची की मुलं कुठच्या कॉलनीत खेळत असतात, एक टेम्पो येऊन थांबतो, मग एवढा मोठा खोका असतो, ते दोन गडी उचलतात, काढतात, तो म्हणतो हटो हटो हटो, आणि तो घरात आणून तो मोठा टी व्ही काय तो सत्तावन्न साठ नव्वद इंची लावतात आणि मग ती पोरं पण गोळा होतात, बघतात, अमुक तमुक चाललेलं असतं. आणि तो कोणतरी एक असा दुसरा एक माणूस असं, अरे ये काय काय म्हणतात त्याला, डिजिटल का काहीतरी म्हणाल तो, हा हा स्मार्ट टी व्ही, अरे हे स्मार्ट टी व्ही नाही, तो हे डब्बा आहे.
Smart T V, smart T V.
मग ती पोरं नाचतात, अंकल का टी व्ही डब्बा. म्हणजे तुमच्या डोक्यात घातलं जातं असा टी व्ही नसला तर आपला आहे तो उपयोगाचा नाही. अरे दोन्हीकडे दिसतंय ना बाबा, तो डब्बा कोण ठरवणार? तर त्यातून तुमच्या घरातल्या मुलांना तुमच्या बोकांडी बसवलं जातं. असला टी व्ही नाही आणला तर तुझा टी व्ही डब्बा, तुमचं पोर तुमच्या मागे हात धुवून लागतं. याला मार्केटिंग म्हणतात मित्रांनो. तसं हे शब्द वारंवार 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 बोलून तुमच्या डोक्यात घातले जातात आणि आपल्याला कळत नाही आपण त्या शब्दांच्या आहारी किती गेलो. एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, एक बातमी तुम्ही हल्ली टी व्हीवर किंवा कुठे बघत असाल, आज उद्धव ठाकरे अमुक अमुक उस्मानाबाद किंवा काय असेल ते जळगाव आणि धुळ्याच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. अरे ते भाषण करणार, त्यांच्याशी बोलणार आहेत का? संवाद म्हणजे दोघे एकमेकाशी बोलतात, हे भाषण करणार, त्याला आजकाल संवाद म्हणतात. किती गंमत आहे बघा. जे शब्द वापरले जातात त्या शब्दाला अर्थ नसतो, त्या शब्दाचं मार्केटिंग केलं जातं. त्यांनी केली तर गद्दारी, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या आमदारांनी विरुद्ध जाऊन काय केलं तर ती गद्दारी असते. पण उद्धव ठाकरे यांनी मतदारांनी दिलेला कौल डावलून जे काय केलं ती गद्दारी कशी नसते? लोकशाहीमध्ये मतदार श्रेष्ठ असतो आणि मतदाराने जर दोन काँग्रेस नको म्हणून या दोघांच्या युतीला मतं दिली असतील तर तुम्ही निकालानंतर तात्काळ ज्यांना नाकारले लोकांनी त्यांच्या बरोबर जाऊन सरकार बनवता, ही मतदाराशी केलेली गद्दारी असते. आणि याच्या पलीकडचा विनोद बघा, ते असीम सरोदे नावाचे पुण्याचे वकील आहेत, ते ते सरकार पडल्यानंतर मतदाराचा हक्क म्हणून सुप्रीम कोर्टात गेले. अरे मतदाराचा हक्क तुला उद्धव ठाकरेंच्या विरुद्धात जायला पाहिजे होतं.
पण ते लोक काय बोलतायत? अहो, सगळ्यात मोठे घटनातज्ञ उल्हास बापट आहेत, ते कधी कोर्टात उभे राहिले नाहीत. मी विद्यार्थ्यांना घटना शिकवतो रे, उपयोग काय? उल्हास बापट जे तुम्ही टीव्हीवर बघता ते सत्यनारायणच्या भटजीसारखं आहे, पोथीत आहे. आत्ता काय घडतंय त्याचा काहीही पत्ता नाही. आणि तुम्हाला गंमत सांगेन मित्रांनो की ते सगळं चालू होतं त्या काळात मी एका बाजून ठाम होतो. महाराष्ट्रातल्या आपल्या मुंबईतल्या दोन मोठ्या वकिलांनी मला नंतर फोन केला, तुम्ही आठ महिने इतके कॉन्फिडंट का होता, तुम्ही तो लॉ केलेला आणि तुम्ही वकील पण नाही आहात. म्हटलं लॉजिक लॉजिक होतं. आजपर्यंत सुप्रीम कोर्टाने कुठल्याही आमदाराला खासदाराला अपात्र ठरवलेलं नाही, तर यावेळेला का ठरवेल? तो अधिकारच सभापतीचा आहे, अध्यक्षाचा आहे, तर हा विषयच येत नाही. पण रोज उठून तेच सांगायचं, मग आपल्यालाही वाटायला लागतं हा असेल बाबा, काय सांगता येतं. मग आपोआप तुम्हाला याची एक सायकॉलॉजी असते. मी कॉलेजच्या काळातला उडाणटप्पू मुलगा आहे, असं काही सभ्य विचारवंत वगैरे नव्हतो. तर आमचा एक उदय देसाई म्हणून होता, तो लाला लजपतराय कॉलेजचा होता आणि दरवेळेला ओळख ओळख करून द्यायला तो उभा राहिला की मी उदय देसाई. तो लाला लजपतराय म्हणायच्यात मी म्हणा म्हणायचो लाला लटकतराय असं म्हणायचो. तर एकदा ओळख करून देताना तोच लाला लटकतराय म्हणून गेला. हॅमर केलं की कसा परिणाम होतो बघा. त्यामुळे हे सगळं आजचा मीडिया हे एक प्रकारचं मार्केटिंग झालंय. म्हणून आम्हाला जो प्रतिसाद मिळतोय, कारण आमच्याकडे विषयातला आशय आहे, त्यांच्याकडे विषय आहे, आशय नाही आहे. आणि म्हणून मग हा जो त्यांनी प्रश्न विचारला की ते त्यावेळेला आम्ही त्या नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला उचलून नेलं होतं. मुणगेकर होता, तरुण होतो आम्ही तेव्हा, हुसेन दलवाई होता. आता ते काँग्रेसमध्ये गेल्यावर भाजप करतो म्हणून विरोध करतात. आणि इतकी सोपी गोष्ट असते, तुम्हाला सांगतो की एक साहित्य संमेलनामध्ये त्या नयनतारा सैगलना आमंत्रित केलं होतं आणि नंतर त्यांना ड्रॉप केलं, लगेच महाराष्ट्राचं नाक कापलं, ही चर्चा तावा तावाने वगैरे वगैरे वगैरे. मी जानेवारीचा महिना होता आणि मी तुळजापूरला पत्रकार संघाच्या ह्याच्यात व्याख्यान द्यायला गेलो होतो. तर नंतर त्या पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्याच्याच घरी जेवण होतं, आम्ही जेवायला बसलो, त्याला म्हटलं जरा बातम्या तरी लाव, म्हटलं काय दिवसभर झालं कळेल जरा. पण आम्ही जेवत होतो, टी व्ही लावला, त्या ए बी पी माझावर चर्चा चालू होती, नयनतारा सैगल यांना आमंत्रण दिलं, त्या एवढ्या मोठ्या साहित्यिक हिंदीतल्या अमुक तमुक काय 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 झालं, आणि मग त्यांना कापल्यामुळे महाराष्ट्राच्या काय ते नाक कापलं गेलं वगैरे वगैरे. मी ते बसलेले पत्रकार संघाचे पदाधिकारी होते, त्यांना म्हटलं कोण रे नयनतारा सैगल, तुला माहिती नाही.
पण निदान कोल्हापूरमधला पत्रकार जो आहे, त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते तरी थोडे बुद्धिमान आहेत असं मानायचं की नाही? त्यांना सुद्धा नयनतारा सैगल माहिती नाहीये आणि चॅनेलवर चर्चा चालली महाराष्ट्राचं नाक कापलं, हा महाराष्ट्र कुठचा आहे तेच मला कळत नाही. नंतर मीच त्यांना सांगितलं ही नयनतारा सैगल म्हणजे नेहरूंची बहीण होती. हो का, आहे की नाही? आणि चर्चा तावातावात. अहो तुम्हाला सांगतो, त्या तुमच्या एका चर्चेच्या कार्यक्रमात अर् पॅनेलवर मी पण होतो, त्यामुळे मी कंटाळून शेवटी जायचा बंद झालो. अर्धा तास चर्चा झाली आणि अर्धा तास चर्चेत काय, तर पवारांनी भुजबळांना सांगितलं यापुढे ही पगडी सन्मान म्हणून वापरा. मी त्यांना त्या अर्ध्या तासाच्या चर्चेनंतर म्हटलं, फुले घालायचे त्याला पागोटं म्हणतात एवढं माहिती आहे, पगडी कधीपासून घालायला लागली? मग सगळे गडबडले. पुढे पगडी की पागोडं हे सुद्धा माहिती नाही, याच्यावर रोज चर्चा चालतात. आपल्याकडे मान्यवर पाहुणे आलेले आहेत, म्हणजे कोण कोण बेअक्कल आले. आत्ता मगाशी कोणीतरी ज्येष्ठ मला म्हटलं, मला तो शब्द आवडत नाही, ज्येष्ठ याचा अर्थ बेकार असतो, कळलं का? की तुम्हाला हसू नका मित्रांनो, पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्रात सत्तांतर झालं, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, तेव्हा शरद पवारांचं मुख्यमंत्रीपद संपलं. तिथून दोन हजार चार पर्यंत शरद पवार ज्येष्ठ नेते होते. म्हणजे काय होतं? आणि दोन हजार चार मध्ये ते कृषी मंत्री झाले, मग कोणी त्यांना ज्येष्ठ म्हणत नव्हतं. तेव्हा ज्येष्ठ हा शब्द फसवा असतो. आम्ही आणलेला माल फार मोठा आहे हे सांगायसाठी ज्येष्ठ मध लावतात. असं काय होते, शिवसेना हे संयुक्त महाराष्ट्र समितीने कात टाकून घेतलेलं रूप होतं. संयुक्त महाराष्ट्राचा लढा सगळ्या पक्षांनी लढवला, त्यामध्ये शिवसेना नव्हती ना. पण ज्यावेळेला पुढे सगळे पक्ष फुटले आणि तो मराठी तरुण हा नेता शोधत होता, त्याला मराठी अस्मिता जपायची होती, तो मुंबई परिसरातला सगळा तरुण त्याला कोणी विचारायला तयार नव्हता ना. अशा वेळेला ती बाजू प्रबोधनकार आणि बाळासाहेब यांनी मार्मिकमधून लावून धरली आणि हळूहळू एका व्यंगचित्रकाराला नेता बनवलं. त्याच्या आधी बाळासाहेब कुठल्याही पक्षात संघटनेत नव्हते. एका व्यंगचित्रकाराला सामान्य मराठी मराठी अस्मितावादी तरुणांनी नेता बनवलं, ती शिवसेना आहे. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र समितीमधून जे जे पक्ष होते त्यांना असं वाटलं होतं की आपला पक्ष आहे म्हणून समिती आहे, त्यांना झुगारून शिवसेनेचं रूप त्या अस्मितेने घेतलं. आजच्या नेतृत्वाला वाटत असेल आपण म्हणजे शिवसेना आहोत, नाही. अस्मिता ही प्रत्येक मनात असते आणि ती मनातून बाहेर येते तेव्हा ती उघड रूप धारण करते. आणि हे फक्त भारतातलं हे उदाहरण आहे असं समजू नका. इस्रायल नावाचा देश दोन हजार वर्षापूर्वी पृथ्वी तलावरून पुसला गेला होता. दोन हजार वर्षांनी अस्तित्वात आला. त्या लोकांनी अस्मिता म्हणून जपला होता ज्यूंनी. त्या अस्मिता कोणी संपवत नाही, कोणी मारू शकत नाही, ती उफाळून येते. पाकिस्तान तुम्ही बनवलात, त्यातून बांगलादेश बाहेर पडला म्हणजे काय, बंगाली अस्मिता म्हणून बाहेर पडला. त्यामुळे शिवसेना म्हणजे काय, तर शिवसेना ही अल्टिमेटली अस्मिता आहे हे लक्षात घेऊन जर चालवली नाही तर ती शिवसेना चालवता येणार नाही. आणि म्हणून शिवसेना फुटली. भाजप वगैरे शिवसेना फोडू शकत नसतो, कुठलाही पक्ष कोणाला फोडू शकत नाही, हे पहिलं लक्षात घ्या. त्यामुळे एखादी संघटना चालवताना तिचा जो मूळ काय असतो ना, गुण असतो किंवा बीज असतं, ते जपावं लागतं, त्याची ओरिजिनॅलिटी जपावी लागते. ती ओरिजिनॅलिटी ज्यांनी जपली नाही ते सगळे पक्ष लयाला गेले. भाजप हा भारतातला दुसरा विचार आहे, लक्षात घ्या. काँग्रेस ही सोकॉल्ड पुरोगामी ज्याला तुम्ही डाव्या विचारसरणीची अशी मानली गेलेली संघटना होती ती आणि भाजप हे दोन विचार आहेत. त्यामुळे बाकीचे सगळे पक्ष तुम्ही बघता ते मूळच्या काँग्रेसमधून बाहेर पडलेले तुकडे आहेत. ते काँग्रेसशीही लढत होते, कारण काँग्रेसमध्ये जेव्हा उभरत्या नव्या तरुण नेतृत्वाला वाव राहिला नाही तेव्हा त्यांना त्यांना नवे पक्ष काढावे लागले. भाजप हा एक स्वतंत्र वेगळा विचार आहे आणि तो पन्नास साली स्वातंत्र्यानंतर राजकारणात आला, उभा राहिला. त्यामुळे बाकीचे आज एकत्र येतात, अरे गधड्यान तुम्ही एकच होता, तुमचे तुकडे झालेत, हे कोणी त्यांना सांगायचं? आणि त्यामुळे हा जो यांनी बाळासाहेबांना की शिवसेना जर समिती योग्य वागली असती तर शिवसेना आली नसती आणि बाळासाहेबांसारखा माणूस व्यंगचित्रकार राहिला असता. ते एका भूमिकेत होते, पण त्यांना नेता व्हावं लागलं आणि नेता झाल्यानंतर त्या माणसाने अनेक गोष्टी करून दाखवल्या. फरक आणखीन एक बाळासाहेबांचा सांगण्यासारखा आहे की तुमच्यातल्या किती लोकांनी माझ्या वयाचे असतील त्यांना माहिती आहे, पण अत्रे, डांगे, एस एम जोशी, नाग गोरे असे एकापेक्षा एक उद्धवराव पाटील, आम्ही संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात इतके जायंट नेते बघितलेले आहेत. म्हणजे त्यांच्या तुलनेत बाळासाहेब मला खूप छोटे वाटायचे सुरुवातीला, पण मग ते लोक काँग्रेसची सत्ता बदलू शकले नाहीत आणि बाळासाहेब बदलू शकले. याचं एक महत्त्वाचं कारण असं होतं की ते सगळे समितीच्या काळातले लोक काँग्रेस नालायक आहे, काँग्रेस चोर आहे, काँग्रेसला पाडा असं म्हणायचे.
पण पाडून करायचं काय याचं उत्तर नव्हतं. ते बाळासाहेबांनी दिलं, माझ्याकडे सत्ता द्या मी चालवतो. हे जर अत्रे डांगे वगैरे त्यावेळेला बोलले असते तर तेव्हाही काँग्रेस पडली असती. आणि निवडणुकीतलं ही सगळ्यात गोष्ट लक्षात घ्या, अरे हे घाणेरडं पाणी आहे, नालीचं पाणी आहे, याच्यात माती आहे, याच्यात व्हायरस आहे, अरे पिऊ काय ते सांग ना बाबा, मला पाणी प्यायचंय ना. तेव्हा अल्टरनेटिव्ह द्यावा लागतो. तो अल्टरनेटिव्ह जेव्हा नसतो तेव्हा लोक बदलत नाहीत. काँग्रेस पन्नास वर्ष या देशात पुन्हा पुन्हा निवडून येत राहिली, लोक वर्षानुवर्ष शिव्याशाप देत होते पण बदलत नव्हते, कारण बदलायला पर्याय नव्हता. मोदीसारखा माणूस आला, म्हणाला मी चालवून दाखवतो आणि बघा. राजकारण समजून घेणं अगत्याचं असतं मित्रांनो, तुम्हाला पर्याय द्यावा लागतो. एक साधी तुम्ही, मी या ग्रामीण भागात बोलतोय आता, तो तुमची मुले आम्हाला देऊन टाका, आम्ही तुमची मुलीला सून करून घेणार. नवरा कुठे आहे, नवरा मुलगा काय करतो, नाही ते ठरवू नंतर, ते नंतर ठरवू. द्याल का मुलगी सांगा मला, कोण मुलगी देईल? तुमच्या घरामध्ये नवरा मुलगा कोण आहे ते जर तुम्ही सांगणार नसाल तर आम्ही मुलगी देणार नाही. मत तेवढं पवित्र असतं. आणि त्यामुळे हे जे काय बनवतायत ना आघाड्या, त्यातून काही निष्पन्न होणार नाही, कारण त्यांच्याकडे दृष्टिकोन नाही आहे, चेहरा नाही आहे. म्हणून मला त्या दिवशी त्या जयपूरला डायलॉगला मुलाखत घेतली, त्याला म्हटलं आप भी चर्चा करो, एक बात समझ लो ना, एक ट्रेन निकलती है, लोग आकर बैठते हैं, लेकिन जब तक उस ट्रेन को मोटरमन और गार्ड नहीं होता तब तक वो ट्रेन छूटती नहीं है. तुम्ही पाटण्याला बसा, बंगलोरला बसा, मुंबईला बसा, नाही तर आणखीन रायपूरला जाऊन बसा, तुमच्या गाडीला मोटरमन कुठे आहे दाखवा. तेव्हा निकाल तुमच्या समोर आहे, मी वेगळं सांगायला नको, गाडी सुटणारच नाही.